अजून पण एकदा प्रयत्न केला बरं काय मी तिच्याकडं जाण्याचा किंवा तिच्याशी संपर्क करण्याचा, पर त्या लोकांनी काही फोन वगैरे आमची उचलाना गेलेत. जावं म्हणतो मी ती तिकडे, कसं जावं काय कळेना. पोरीला रातभर पोरगी रडायला लागली, काय बरं वाटेना का काय झालंय काय कळेना, आजारी पडले की काय. बघा तिकडं कसं तोंड बारीक करून उभारले. लई प्रयत्न करतोय आम्ही, सकाळपासून कॉल करतोय, आंघोळ वगैरे केला आणि जाण्यासाठी तिकडे मग कॉल केला तिच्या मामाच्या मोबाईलवरती, त्यानं पण उचलला नाही फोन. तिच्या घरच्यांच्या मोबाईलवरती पण केला, त्याने पण उचलला फोन. काय माहीत काय तर दुखतोय का काय होतंय तिला काय कळेना. पण आज लेकरं तिन्हीच्या तिन्ही नाराजच आहेत, त्यांच्या मनात का आहे ते सांगत नाहीत मला. मग माझं म्हणणं होतं त्रिशाला सोडावं नेऊन. त्रिशा जायचंय तुला, मम्मीकडे जायचंय असं म्हणते ती. तिला आठवण यायली बहुतेक. तू पण जाणार आहे का? जाणार असशील तर जा. हा नको म्हणताय हे, काय करावं काहीच कळेना. तिथं जायचं न जाण्याचं कारण कसं आहे माहिती आहे का, की मी गेलो ना तिथं समोरून ते भांडणच करतात मुद्दाम म्हणून उगाच काय ना काय काय ना काय निमताना त्यांचं चालूच असते. म्हणून मला तिथं जाऊ वाटेना. तिच्याशी जर माझं बोलणं झालं का नाही की बाबा तिनं म्हटले हां या तर ठीक आहे. पोरगी मागते त्यांना पहिल्यापासूनच पोरीला, मला सोडू वाटेना. इकडे ये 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 की पळ ये. मलाच करमत नाही हो लेकरांशिवाय, त्यामुळं लेकरं सोडू वाटेना. काय त्यांच्या त्यांच्या मनात तरी काय आहे मला कळेना. कारण न धड ते म्हणत नाहीत की येतच नाही म्हणून, पण बोलत नाही, दुसरं कारणामध्ये टाकते.
आता फोन उचलायला काय होतं असेल बरं? मी तर बोलणार नव्हतो, आर्यनकडेच फोन देणार होतो. त्रिशा लागल त्रिशा. तो मामा आत्या काय म्हणतेत बघ तुला. पप्पी दे त्यांना. हाय कर, हाय कर, हाय असं कर. ये ये. रुसली आहे ती. लेकरांशी तरी बोलायचं आहे ना कधी तर. मला काय वाटतंय की बाबा कसली आहे आता कोणी पण तुम्ही सांगा मला, आपल्या लेकरांची आठवण किंवा आपल्या लेकरां जर समजा आपल्याला 4-8 दिवस जरी झाले की लेकरांना सोडून कुठं जावं लागलं तरी पण किती आठवण येते. मग हे तर किती छोटे छोटे आहेत, ह्यांचा विचार तिला यायला पाहिजे. तिनं ह्यांच्यासाठी तरी बाबा फोन करून ह्यांच्याशी बोलावं, यावं करावं. काय नाही, तसं काहीच नाही. ती रातभर पण उठून तसंच करायली, मम्मी मम्मीच करते, बडबड ती एकटीच खेळायली रात्री तर. आणि मला म्हणते, पहिलं म्हटलं पप्पा भूक लागली म्हणत होती, मग तिला 20चा पुडा होता तो दिला, 20 बिस्कुटचा. त्यातलं एक बिस्कुट खाल्लं तिनं आणि पुन्हा कोणाला झोपू देना, ह्यांना पण उठवायला लागली, डोळ्यात बोट घालत होते यांच्या, असं डोळं फाकवती उठा म्हणून. आम्ही सगळेच पुन्हा बसलो तसंच. मी TV चालू केला तरी काय झोपना झोपना, आणि नेमकं मला झोप लागली, अजून मला उठवती, पाणी टाकलं अंगावरती तिनं आमच्या. कशी बघायली, कशी करती नखरे. त्रिशा तो काय म्हणतात मामा तुला, मामा म्हणतोय आगाव, त्रिशा म्हणतोय आगाव आगाव आगाव.
ये भो.
सोडायला मन होईना माझं, मी नाही राहू शकत माझ्या चिमुकलीशिवाय. त्रिशा तू जाती? ते हिचं आता जरा खेळण्यात लक्ष लागलंय. खेळती का? नको जाऊ तिकडं, कुत्रं चावतंय, इकडे ये. तो कुत्रा चावतंय, इकडे ये रे आर्यन, चावल तो कुत्रा. नको, चावतंय म्हटलं ना. तो कसं करतय, चावतय बघ, आवाज कसं यायलाय बघ. अयो चावतय का तो? यार चावल ना तुलाच अभि.